ऐक ना, ते गाणं होऊन जाऊ दे की एक.
हा? कुठलं?
आता कुठलं म्हणत होती?
गवताच पात वाऱ्यावर डोलत
कोणी शिकवलं?
नम्रता. चला चला चला.
हो हो हो.
थांबा थांबा.
तर आज पहिल्यांदाच आपण नव्यानं केलेल्या फार्म हाऊसला बघायला श्रावणी आणि ओरिओ दोघं पण आलेले आहेत. काय मॅडम, काय बघायलाय?
म्हणजे बरोबर हिशोब येतोय का नाही ते पण बघेल मी.
हो का? मोजायलाच पैसे देऊ की तुमच्याकडे आम्ही. गाडीतून उतरले त्याला पहिल्यांदा आपण जिथे नवीन गुलाब लावलेला आहे आणि झेंडू केलाय तिकडे श्रावणी आणि आम्ही ओरिओ सगळे गेलो. मस्त मध्ये असे छान छान फोटो काढले. ओरिओची गडबड चाललेली, नुसती पळापळी चाललेली त्याची.
सगळ्यांना आज फिरवायला आणलंय का रानात? मग काय, मी, मम्मी आणि हा आमचा ओरिओ. इकडे ये बाबू, ही अड.
बागेत फिरून झालं की मग आम्ही फार्म हाऊसवर आलो.
म्हातारा म्हातारीचा संसार.
म्हाताडा म्हाताडीचा संताड.
इमाटाड इमाटाडी.
आणि तो त्या तिकडे ताडणार.
आणि बाहेर एक मूर्ख दिसला का?
ताडणार.
दिसला का मूर्ख?
मग आमचं ठरल्याप्रमाणे बाजरीची भाकरी आणि गरम गरम चुलीवरचं पिठलं असं खायचा बेत ठरला आणि मी पटापट स्वयंपाक आवरला. स्वयंपाक झाला की आम्ही लगेच जेवायला बसलो.
गणपतीला नैवेद्य.
फार्म हाऊस बांधल्यानंतर ओरिओ पहिल्यांदाच आला होता, त्याच्यामुळे त्याची क्युरियासिटी सगळीकडे होती. इथे काय तिथे काय सगळं बघणं न्याहाळणं चाललेलं होतं आणि आम्हाला त्याचं फार कौतुक वाटत होतं.
गवताच पात,
अगं श्रावणी, का ब्या कोणती बावळट का?
गवताच पात.
काय चाललंय यांचं? मला कुठं आणले आज? हं? काय बाबा, अवघड आहे म्हणलं सगळं. बसलोच नाही आल्यापासून. नाही तो खुशाल लाट्या झोपतो. तो तो तोच तो तोच तोच.
कसलाच बसलेला नाही असतो हो. चल, मी तुला आपली बाग दावते बर का. काय काय लावलंय ते दावते बर का.
चला चला.
हा, चल चल चल.
हा.
हे तुझ्यासाठी लावलेली कांद्याची पात.
Oh, nice.
घ्या, चला काढायला सुरुवात करा.
So this is spring onion. कांद्याची पात.
मग मॅडम, कसं वाटलं फार्म हाऊस?
एकदम मस्त.